भाषण सुरू करण्यापूर्वी मी भूम परंडा वाशीकरांची दिलगिरी व्यक्त करतो. मागच्या वेळी वाघाला तिकीट देण्याऐवजी खेकड्याला तिकीट दिले, असे उद्गार MAHARASHTRA चे आरोग्यमंत्री तानाजीराव सावंत यांचे नाव न घेता उल्लेख करून शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी भूम शहरात जनसंवाद यात्रेदरम्यान भाषणाला सुरुवात केली.
कारण ज्या वेळेला मी मुख्यमंत्री होतो तेव्हा मी एक संकल्पना राबवली होती, माझे कुटुंब माझी जबाबदारी, म्हणून मी माझ्या कुटुंबियांना भेटायला आलेलो आहे. आता खरं म्हणजे बघायचं कुठे आणि बोलायचं काय हा एक प्रश्न आहे, कारण इथून असं पूर्ण हा एक मानेचा व्यायामच होणार आहे माझा. माझे कुटुंब माझी जबाबदारी ही संकल्पना मी राबवली होती आणि त्यातलं आता म्हणजे आपली कॉपी काही जण करायला लागले. त्या 140 कोटी यही मेरा परिवार आहे. मग काही त्यांच्या अंधभक्तांनी सुरू केलं मोदी परिवार मोदी परिवार, चांगलंय, पण माझी संकल्पना होती आणि ती आज सुद्धा आहे. हा MAHARASHTRA माझं कुटुंब आहे आणि त्याची जबाबदारी माझी आहे. मग त्या मोदी परिवारवाल्यांना मी विचारतोय की मोदी परिवार ठीक आहे, पण जबाबदारी कोण घेणार? का वाऱ्यावर सोडलाय परिवार? हे असे सगळे भंपक लोक आहेत. मी या मतदारसंघात भाषण करण्याच्या आधी मनापासून तुमची मी दिलगिरी व्यक्त करतोय. का उशिरा आलो म्हणून तर आहेच, पण गेल्या वेळेला वाघाला उमेदवारी द्यायच्या ऐवजी खेकड्याला उमेदवारी दिली, म्हणून मी दिलगिरी व्यक्त करतो. आणि आता संजय, आपण बोलताना मी जे बोललो अयोग्य मंत्री, मी मुख्यमंत्री होतो तेव्हा या माणसाला मंत्री केला नव्हता. याचं कारण असं की धरण फुटल्यानंतर जो माणूस खेकड्याने धरण फोडलं म्हणून स्वतःची जबाबदारी झटकतो तो मंत्री होण्याच्या लायकीचाच नाहीये. आणि म्हणून मी मुख्यमंत्री होतो तरी मंत्री केलेलं नव्हतं, करणारही नव्हतो. पण या खेकड्याने धरण तर फोडलंच, पण आपली शिवसेना फोडण्याचा प्रयत्न केला. पण त्यांना कल्पना नाहीये शेवटी खेकडा आणि वाघामध्ये काय फरक असतो. खेकड्याची नांगी कशी ठेचायची ते या मर्द वाघाला पूर्ण माहिती आहे.
पण याची चाली अशीच वाकडी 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 अशीच वाकडी जाणार. जाऊ दे, त्या वाकड्या चालीत त्याला जिकडे जायचंय. म्हणजे जे शिवसेना प्रमुख आपल्याला सांगत होते की जो कर्माने मरणार आहे त्याला धर्माने मारू नका. आपला धर्म हा पवित्र आहे, धर्म मोठा आहे. हे अशी नालायक माणसं त्यांच्या कर्मानेच मरणार आहेत, ते मरू द्या.
एक आंबा जो नासका निघाला पहिला आमच्याकडे तो हा तानाजी, आणि नंतर आजची पेटी निघाला. या भूम परांड्यामध्ये त्यांनी केलेल्या घोटाळ्याचा कागद मगाशी माझ्या हातात दिला. गंमत बघा, म्हणजे लहान लहान गोष्टीमध्ये सुद्धा इतका मोठा धनाढ्य आमदार आणि मंत्री कसा पैसे खातो. भूम बस स्थानक जुन्या जागेवर न करता ते त्याच्या कार्यकर्त्याच्या जागेला भाव मिळावा यासाठी नवीन जागेत स्थलांतर करण्यात आले आणि या निर्णयाविरोधात भूम शहरातील नागरिक आणि व्यापाऱ्यांनी एक दिवस बाजारपेठ बंद ठेवून विरोध केला, पण तानाजी सावंतने निर्णय बदलला नाही, त्याचे पैसे खाल्ले बस स्थानकात. दुसरं, भूम आणि वाशी तालुक्यातील शेतकऱ्यांचा विरोध असताना केवळ पवन चक्क्या मालकाकडून करोडो रुपये घेऊन पवन चक्की प्रकल्प आणला, बरोबर आहे ना? तिसरं, कृष्णा मराठवाडा उपसा सिंचन योजना पाईपलाईनने पाणी नेण्यास शेतकऱ्यांचा विरोध असून सुद्धा केवळ त्याच्या गुत्तेदाराला फायदा व्हावा यासाठी पाईपलाईन घातली जात आहे, बरोबर आहे? भूम परांडा नगर परिषदेत करोडो रुपयाचा भ्रष्टाचार या माणसानं केलेला आहे आणि ज्यांनी भ्रष्टाचार केला त्यांना वाचवण्याचा प्रयत्न हा तानाजी दिलेला नाही ऐका. पण हा भूम परांडा हा मतदारसंघ हा कायम शिवसेनेच्या पाठीशी उभा राहिलेला मतदारसंघ. इकडला खासदार, इकडला आमदार हा सातत्यानं बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचाच राहिलेला आहे आणि मला खात्री आहे हा तानाजी 2024च्या निवडणुकीमध्ये पूर्णपणे या भूम परांडाच्या जमिनीमध्ये गाडलेला तुम्हाला दिसेल आणि हे काम आपल्याला करायचं.